माझे नाव कल्पेश आहे. मी आता कॉलेजला जातो. आई घरीच असते, बाबा कामासाठी बाहेर असतात. माझ्या घरी आईची एक मैत्रीण रोहिणी तिला नेहमी भेटायला येत असते. ती खूप बोलकी असल्याने माझ्याशी गप्पा मारायची. मी तिला रोहिणी काकी म्हणून हाक मारत असे. तिला माझ्याशी बोलण्यात खूप रस होता. मी दिसलो की मला बोलवून ती काही ना काही विषयावर बोलत असे. हळूहळू मला तिच्या भावना कळू लागल्या होत्या. एकदा आई स्वयंपाकघरात काम करत होती आणि रोहिणी काकी हॉलमध्ये बसली होती. दोघांच्या गप्पा सुरू होत्या. मी मित्रांच्या घरी जाण्यासाठी निघालो होतो. समोरून मी ड्रॉवरमधून माझे हातातले घड्याळ घेतले आणि घालत बाहेर निघत होतो. तेवढ्यात रोहिणी काकीने मला जवळ बोलवले आणि म्हणाली, "हे घड्याळ असे कसे काळे दिसते? दाखव जरा." मी रोहिणी काकीच्या बाजूला जाऊन उभा झालो आणि तिने माझा हात धरून ती तो घड्याळ पाहू लागली. तिला मी म्हणालो, "हे स्मार्ट वॉच आहे, चार्जिंग करावे लागते." आणि उत्सुकतेने मी तिला त्यात काय काय करता येते ते दाखवू लागलो. तेवढ्यात रोहिणी काकी माझ्या पाठीवर हात फिरवायला सुरुवात केली. ती माझ्या पाठीवर हात घासू लागली. सुरुवातीला तर मी दुर्लक्ष केले, पण काही वेळाने तिच्या हाताचा स्पर्श मला आवडू लागला. ती मानेपासून खाली कमरेपर्यंत हात घासत होती. मी तिला घड्याळ दाखवले आणि निघून गेलो. रोहिणी काकीच्या हाताचा स्पर्श अजून माझ्या पाठीवर जाणवत होता. काही दिवसांनी परत रोहिणी काकी आल्या. त्या हॉलमध्ये बसल्या होत्या. मी बाहेर जाण्यासाठी आलो तेव्हा त्या उभ्या राहून टीव्हीकडे पाहत होत्या. मी त्यांच्या पाया पडलो आणि जातो म्हणालो. तेव्हा रोहिणी काकीला ती आवडली आणि त्यांनी लाडाने माझ्या गालावर दोन्हीकडे चुंबन घेतले. त्यांनी गालावरून मानेवर हात फिरवला. आमची तेव्हा नजरेत नजर मिळाली. मी का त्यांच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतोय ते मला कळत नव्हते. मला फक्त त्यांच्या हाताचा स्पर्श आवडू लागला होता. त्यानंतर आई आणि रोहिणी काकी खूप दिवस झाले एका मंदिरात जाऊ म्हणून बोलत होत्या. मंदिर दूर असल्याने वेळ मिळत नव्हता. शेवटी रविवारी मी, रोहिणी काकी आणि आई तिघे मंदिरात जाण्यासाठी निघालो. काही वेळाने मंदिरात पोचलो तर पाहिले की खूप गर्दी होती. मंदिराच्या बाहेर आम्ही रांगेत लागलो आणि हळूहळू रांग पुढे जाऊ लागली. रांगेत आई पुढे होती, रोहिणी काकी मध्ये आणि मी रोहिणी काकीच्या मागे. रांग जशी मंदिराच्या गेटच्या आत आली, चालण्याची जागा अजून लहान झाली.
रांग काळोखातून मंदिराच्या गोल फिरत वेगवेगळ्या जागेतून पुढे जात होती. आत आत जाताच कळले की मंदिरात येण्यासाठी भरपूर रांग आहेत आणि सर्व आत एकत्र होत आहे. त्यामुळे गर्दी खूप वाढली. नाईलाजाने माझे शरीर रोहिणी काकीच्या पाठीवर चिटकले. काकींनी गच्च अंगाला साडी बांधली होती. रांग पुढे जाताना मी मध्ये जागा ठेवण्याचा प्रयत्न करत होतो, पण काकी स्वतःहून मागे येऊन माझ्या शरीराला आपले शरीर चिटकवून उभी राहत होती. काही वेळाने तर तिने माझा हात धरला आणि मला जवळ खेचले. मला कळाले रोहिणी काकीने कशामुळे ओढले आहे, म्हणून मी आता चिटकून उभा राहत होतो. रांग पुढे जात असे, मध्ये जागा होत असे आणि मी रोहिणी काकीला माझा विचार कळवून देत असे. जवळ 3 ते 4 वेळा मी असेच केले. माझ्या त्या कृत्याने रोहिणी काकी पुढे चालताना तिने माझा हात धरून स्वतःच्या कमरेवर ठेवला आणि मला कमरेवर पकडायला सांगितले. मनात आनंदाची लहर उडाली. ती आईशी बोलत होती आणि माझ्या हाताचा स्पर्श अनुभवत होती. त्यानंतर आम्ही दर्शन घेतले आणि मंदिरातून बाहेर निघालो. दुपार झाली होती, म्हणून जवळच्या जेवणाच्या स्थळी आम्ही जेवण करून घेतले. पूर्ण वेळ मी आणि रोहिणी काकी नजर चोरून एकमेकांना पाहत होतो. काहीच कळत नव्हते काय करावे. तोंडावरून दोघेही एकमेकांवरील प्रेम स्पष्ट कळत होते. आम्ही 2:30पर्यंत दुपारी घरी आलो. आई म्हणाली, मी थकली आहे गर्दीत उभी राहून, तर मी झोपते. तिने रोहिणी काकीला सुद्धा तिच्या खोलीत झोपायला सांगितले. मी आणि काकीने एकमेकांकडे पाहिले. मी बाहेर हॉलमध्ये बसलो आणि रोहिणी काकीची वाट पाहत राहिलो. जशी आई झोपली, रोहिणी काकी पाण्याची बाटली घेऊन बाहेर आली. तिने मला हॉलमध्ये टीव्ही पाहताना पाहिले. दोघांना पण एकमेकांच्या जवळ यायचे होते, पण भीती होती की आई पाहिल. म्हणून जे पण करायचे होते ते सावधानीमध्ये. रोहिणी काकीने बाटली भरली आणि ती किचनमधून रूमकडे पाहत माझ्याजवळ आली आणि त्या दिवशी आम्ही सोबत वेळ घालवला. त्या दिवसानंतर मी रोहिणी काकीला खूप वेळा, रोहिणी काकी पण चावट झाली होती. लपून छपून आमच्यात एकमेकांना चिडवण्याचा खेळ सुरू झाला होता.